स्वरूप आपल्या समोर आहे माननीय अशोकभाऊ हिंगे. ज्या राष्ट्रवादींना बीजेपीचा विरोध आहे, बीड जिल्ह्यातील जनतेला राष्ट्रवादीमध्ये असाल तुम्हाला बीजेपीचा विरोध आहे, थोडे विरोध आहे म्हणून तर तुम्ही बीजेपी राष्ट्रवादीमध्ये आहेत. हीच पद्धत बीजेपी मध्ये आहे. राष्ट्रवादीकरांचा विरोध आहे म्हणून तुम्ही बीजेपी मध्ये आहेत. आता ही दोघं जण एक झाली तर तुम्ही काय करायला पाहिजे? तुम्ही कुठल्याही पद्धतीनं कुणाच्याही भूतापाला बळी न पडता दोन्ही पक्षावर असलेला रोष सर्व मतदार बांधवांनी बजाकडे वळू नका, अशोकभाऊ हिंगेंना वोट द्या आणि बाळासाहेबांचा विचार तरी जाण्यासाठी मदत करा. अरे मतदान द्यावं तर कुणाला? लाखो मतदान ह्या बीडकरांनी बाप्पा तुम्हाला दिली गेल्या, त्याचं काय झालं? समधी काय तुमच्या बापाची जागिरी आहे का? वोटिंग घेता घरात जाऊन बसता. इलेक्शन लागलं मला सात का ते शेतकरी पुत्र. अरे बाबा, तुमची 28 कोटीची प्रॉपर्टी पेपरमध्ये छापून येते. गेल्या वेळेस अर्धी कोटी 4.5 वर्षात कुठून वाढली? कारखान्यातून एवढं निघालं का? कसं निघालं कोणा ठाऊक बुवा? म्हणे मी गरीब मराठा आहे. अरे मराठाचा खरा साथीदार स्टेजवर उभे आहे अशोक हिंगे. गेल्या 35 वर्षापासून मराठा समाजासाठी सातत्यानं लढ्यामध्ये उभा असणारं नाव अशोकभाऊ हिंगे आहे. मराठा बांधवांना माझं आव्हान आहे, आपण बजरंग बाप्पाच्या नादाला लागू नका. ते कुठं तुमच्या कामाला आलेलं नाही. तुमच्या आरक्षणाचा प्रश्न असेल त्या मुद्द्यामध्ये बाळासाहेबांनी आदेश दिला. काय झाले बघा रे, ते जरांगे पाटलांच्या माणसांना काय लाठीचार्ज झालाय. तेव्हा टीम पोहोचली, नंतर माननीय बाळासाहेब पोहोचले. कोण गेला मराठा समाजाला मदत करायला? महिलांना मारलं हा देवेंद्र फडणवीस होम मिनिस्टर आहे ते. लाट्या काट्या घातल्या. आरक्षण द्या नका द्या हा कायद्याचा प्रश्न आहे. मारता कशाला? हल्ला करणारा म्हणे मराठ्यांनी मारलं. अरे उपोषण करणारी माणसं, मागणी मागणारी माणसं हल्ला चालवतात का? सांगा तुम्ही, चालवतात हल्ला? पोलीस प्रशासनाला हाताशी धरून काय गोंधळ झाला कुणा बायकांचे डोके फोडले, सरा माया बहिणी रस्त्यावर पडल्या. अरे त्यांनी पार मुंबईपर्यंत लढा दिले. गोल गोल बोलून त्या दाढीवाल्याने घोटाळा करून टाकला समजा घाटामध्ये.
बरोबर आहे? मराठा बांधवांना, जागे व्हा. तुमच्या प्रत्येक लढ्यामध्ये माननीय बाळासाहेब उभे आहेत आणि तुमच्या सोबत खांद्याला खांदा लावून लढण्यासाठी अशोकभाऊ हिंगे आहेत. तेव्हा मतदान अशोकभाऊ हिंगेला केलं पाहिजे, कुठल्या लुटारूला नाही, कुठल्या चोराला नाही. बजरंग बाप्पाची छाती आहे की काय आहे मला कळलं नाही बाबा. सांगतोय का नीट? बजरंग बाप्पा 2 दिवसापूर्वी म्हणाले, माझ्या एका साईडला धनंजय मुंडे साहेब आहेत आणि दुसऱ्या साईडला अजित दादा आहेत. तुमची छाती का धरमशाळा झाली का हो? 2 दिवसात शरद पवार घुसले कशामुळे? फसविता बीड जिल्ह्याच्या जनतेला. साखर खाऊन खाऊन साखऱ्या रोग होऊ शकतो, उसात फलका मारून नाही रे बाबा. बघा तुम्ही, उसात फलका मारून. स्वर्गीय गोपीनाथरावांनी एकदा 2.5 हेक्टरला, 1 हेक्टरला 16,000 रुपये दिले होते. आम्ही ते ऊस लावला, साकोरला तलाव करून दिला होता साहेबांनी. साहेबांचे उपकार आमच्यावर. आणि आम्ही तो ऊस जाईना गेला. साहेब म्हणले, 16,000 दे दान की कुठे गेला, कुठे बी दान काही करा. आम्ही तिकडे गेलो, त्यावेळेस ते आमचा ऊस दिला. काय भाव 1800 की काय तर होता बाबा त्यावेळेस. तेव्हापासून आपल्याला माहिती कारखान्यात घोटाळा चालू आहे. बजरंग बाप्पा, साखर खाल्ल्यानं शुगर होऊ शकते, ऊस दाबल्यानं झाली काही तुम्हाला होते. शेतकरी बांधवांनो, जागे हो. तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी माननीय बाळासाहेब आंबेडकर उभे आहेत. तुमच्या प्रत्येक समस्याला साथ देण्यासाठी येथे परिस्थितीला आम्ही आहोत. पण आम्हाला जेव्हा गोष्ट जड होईल तेव्हा आमच्यासाठी आमचे वरदहस्त, आमचे विचारधारेचे मुख्य मालक माननीय बाळासाहेब आंबेडकर आहेत आणि त्यांच्या पुढे कुणाची टप्पर नाही वेळो. बिभीषणच्या स्टेजवरून बोललं हे कुणाला लागलं असेल, कुणाला लागलं असेल हरकत नाही, त्यांनी मला बोलावं, माझी उत्तर देण्याची तयारी आहे. या ठिकाणी आपण समजे जमला.